ओवैसींचे सूचक विधान, जरांगे पाटलांचा प्रस्ताव आला तर चर्चा करण्यास तयार. एमआयएमचे अध्यक्ष तथा खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी मनोज जरांगे पाटलांचा प्रस्ताव आल्यास पत्रकारांसोबत चर्चा करण्याचे संकेत दिले आहेत. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. जरांगे पाटीलांनी खरेच ओवैसींपुढे एखादा प्रस्ताव ठेवला तर महाराष्ट्राचे राजकीय समीकरणच बदलण्याची शक्यता आहे. शनिवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना पत्रकारांशी संवाद साधताना ओवैसी यांनी मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली. ते म्हणाले, जर मनोज जरांगे पाटलांचा प्रस्ताव आला तर मी पत्रकारांना सोबत नेऊन त्यांच्याशी चर्चा करेन. त्यांच्या प्रयत्नांमुळे बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. पण मुस्लिम का जिंकत नाहीत? जर त्यांनी पुढाकार घेतला तर आम्ही निश्चितच चर्चा करू. ओवैसी यांनी सध्या केवळ मुस्लिमांच्या घरांवर बुलडोझर फिरवले जात असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले, उद्या विरोध करण्याची वेळ आली तर आम्ही भाजपचाच विरोध करू. आम्ही निवडणूक कुणाला पाडण्यासाठी नव्हे तर जिंकण्यासाठी लढतो. आता इम्तियाज जलील यांची उणीव लोकसभेत जाणवते, पण प्रश्न असा आहे की यामुळे नुकसान कुणाचे झाले? ओवैसी यांच्या या सूचक विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेची नवीन दिशा मिळाली आहे. भविष्यात जरांगे पाटलांनी प्रस्ताव ठेवला तर ते महाराष्ट्राच्या राजकारणात नवा मोड आणू शकतात.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.